आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
सध्या जिल्ह्यात उन्हाचा पारा त्रेचाळीस अंशाच्या पार गेलेला असून या उन्हामुळे लहान बालकं आणि वयोवृद्धांना याचा मोठा फटका बसतोय. तर एसटी महामंडळाच्या बसेस या साध्या बसेस असल्यानं या बसेसमध्ये प्रचंड अशी गरमी होतीये. त्यातच प्रवाशांची संख्या जास्त असेल तर बसमध्ये अक्षरशः उकडल्यासारखं होतंय. असं असलं तरी एसटी महामंडळाचे कर्मचारी मात्र सदैव प्रवाशांच्या हितासाठी कार्यरत असल्याचा प्रत्यय काल परभणीतल्या बस स्थानकावर आला आहे. लातूर ते परभणी ही बस क्रमांक एम एच चोवीस व्ही सत्याहत्तर बत्तीस मध्ये संध्याकाळी साडेआठ वाजच्या सुमाराला एक वयोवृद्ध प्रवासी उष्माघातामुळे बेशुद्ध झालेल्या अवस्थेत आढळून आला. त्यावेळी कर्मचारी बाळासाहेब रेवणवार यांनी त्या व्यक्तीच्या नातेवाईकाला फोन करून आगारावर बोलावून घेतलं. त्याचबरोबर रुग्णवाहिकेद्वारे त्यांना रुग्णालयात दाखल केलं. या वयोवृद्ध प्रवाशाचं नाव रघुनाथ फडके असून तो शहरातल्या जुना पेडगाव भागात राहत असल्याची माहिती देण्यात आली आहे.
आज संध्याकाळी ठीक आठ वाजून तीस मिनिटाला परभणी लातूर लातूर परभणी गाडी ही आली असता त्या बसस्थानकावर एक ह्या ठिकाणी एक ऐंशी सत्तर ते ऐंशी वर्षाचा वयोवृद्ध प्रवासी ह्या ठिकाणी बेशुद्ध अवस्थेत आढळून आला, अशी आम्हाला माहिती लातूर आगाराचे चालक आणि वाहकांनी वाहतूक नियंत्रण कक्षाशी दिली. दिली असता आम्ही ताबडतोब त्यांच्या खिशामध्ये मोबाईल होता, तो मोबाईल त्यांचा घेऊन त्यांचा लॉक करून त्यांच्या आई म्हणून नाव होतं, त्यांच्यावर फोन लावून त्यांच्या घरची ते सुनबाई बोलल्या सुनबाई बोलल्या सुनबाईला आम्ही त्यांना बोलून कॉन्टॅक्ट करून त्यांना घेऊन आलो व ॲम्ब्युलन्स बोलून घेऊन त्यांना दवाखान्यामध्ये इस्तापळात नेलं.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीच्या ताडबोरगाव इथल्या उपक्रमशील शिक्षकांनी उन्हाळी सुट्टीमध्ये देखील विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढावी यासाठी वर्ग सुरू केले आहेत. दररोज नित्यनियमानं या ठिकाणी वर्ग भरत आहेत. तर या शाळेतील शिक्षक विद्यार्थ्यांना दर रविवारी अबॅकस शिकवत आहेत. उन्हाळी सुट्टी लागली असतानाही जवळपास शंभरहून अधिक विद्यार्थी सकाळी सात वाजता शाळेत येऊन शिक्षण घेत आहेत. शाळेत असलेल्या भौतिक सुविधा अपुऱ्या असल्या तरी या ठिकाणचे मुख्याध्यापक अनिल सावळे यांनी त्यांच्या प्रयत्नातून आणि त्यांनी दिलेल्या प्रेरणेतून येथील शिक्षकांनी ज्ञानदानाचा यज्ञ अविरतपणे सुरू ठेवला आहे. या शाळेतील शिक्षकांच्या या उपक्रमाबद्दल गावकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं असून विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाचा भाग नसलेला मात्र गणित विषय सोपा करणारा व ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना न परवडणारा अबॅकस अभ्यासक्रम सुरू केल्यानं विद्यार्थी देखील आनंदात दिसून येत आहेत.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होऊन व्यक्तिमत्व विकास व्हावा आणि विद्यार्थी सुसंस्कृत व्हावा यासाठी जीवनात कलेचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. यासाठीच नाट्यकला प्रशिक्षण शिबिराचं आयोजन होणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन परभणीतील प्रसिद्ध डॉक्टर रामेश्वर नाईक यांनी केलंय. परभणीच्या यश चॅरिटेबल ट्रस्ट, बालरंगभूमी परिषद जिल्हा शाखा परभणी व परभणी ॲस्ट्रॉनॉमिकल सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमानं बालरंगोत्सव बालनाट्य प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून आज या शिबिराचं डॉक्टर रामेश्वर नाईक यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. अध्यक्षस्थानी नाट्यकलावंत डॉक्टर अर्चना चिकसे तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सिद्धार्थ मस्के व सुधीर सोनूरकर आदींची उपस्थिती होती. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या आंतरराष्ट्रीय विज्ञान संकुलात नाट्यकला प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं असून येत्या दहा मे पर्यंत हे शिबिर चालणार आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील नाहेप केंद्राद्वारा सहा महिन्याचा कृषी ड्रोन तंत्रज्ञानावरील व्यावसायिक व संशोधन प्रमाणपत्र अभ्यासक्रम विद्यापीठाच्या वर्धापन दिनापासून म्हणजेच येत्या अठरा मे पासून सुरू होणार आहे. या अभ्यासक्रमाकरिता सेरेब्रोस्पार्क इनोव्हेशन्स पुणे व वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी यांच्यामध्ये करार झालेला असून या अभ्यासक्रमाकरिता रिमोट पायलट लायसन्स धारक अथवा अभियांत्रिकी शाखेतील पदवीधर उमेदवार पात्र असणार आहेत. या अभ्यासक्रमात ड्रोन तंत्रज्ञानावरील मूलभूत अभ्यासक्रम व कृषी उपयुक्तता, ज्यामध्ये पीक निरीक्षण सेन्सॉर प्रणालीतून ड्रोनद्वारा विविध कार्य, पीक रोग तपासणी, फवारणीसारखी विविध कार्य करण्याकरिता संरचना व निर्मितीसारख्या शेतीविषयक नवीन ड्रोन तंत्रज्ञान शिकण्याची संधी उपलब्ध होणार आहे. विशेष म्हणजे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी हे स्वतः या अभ्यासक्रमात एक विषय शिकविणार आहेत. या अभ्यासक्रमाची माहिती विद्यापीठाच्या संकेतस्थळावर उपलब्ध असून सदरील अभ्यासक्रमाकरिता इच्छुक उमेदवारांनी आपला अर्ज गुगल फॉर्मद्वारे संकेतस्थळावर नोंदित करावा असं आवाहन करण्यात आलंय.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
श्री भगवान परशुराम यांच्या जयंतीनिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर दहा मे रोजी सायंकाळी पाच वाजता परभणी शहरातून भव्य शोभायात्रा काढण्यात येणार आहे. येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळा परिसरातून सायंकाळी पाच वाजता या शोभायात्रेला प्रारंभ होईल. या शोभायात्रेत सर्व पुरुष मंडळींनी भगवा किंवा केशरी शर्ट आणि महिलांनी भगव्या किंवा केशरी रंगाची साडी अथवा ड्रेस शक्य असल्यास परिधान करून यावं. तसंच सहकुटुंब सहपरिवार उपस्थित राहून शोभायात्रेची शोभा वाढवावी असं आवाहन भगवान परशुराम जन्मोत्सव समितीच्या वतीनं करण्यात आलं आहे.
विकार अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी नऊ ते रात्री आठ पर्यंत. पत्ता आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, Karegaon road, Parbhani. Mobile double nine two one six nine one zero zero eight.
उत्तर रेल्वे विभागाच्या कार्यक्षेत्रात आंदोलनामुळे काही रेल्वे गाड्यांच्या वेळापत्रकांवर त्यांचे परिणाम उमटले असून त्यामुळं नांदेड अमृतसर नांदेड या सचखंड एक्सप्रेसच्या मार्गात सुद्धा रेल्वे विभागानं सहा दिवसांसाठी तात्पुरता बदल केलेला आहे. उद्या सात मे रोजी नांदेड येथून सुटणारी गाडी हुजूर साहेब नांदेड अमृतसर सचखंड एक्सप्रेस सकाळी साडेनऊ ऐवजी दुपारी तीन वाजता सुटणार आहे. तर चार ते नऊ या दरम्यान नांदेड अमृतसर एक्सप्रेस जाखल, धुरी व लुधियाना मार्गे धावणार आहे. तर अमृतसर नांदेड एक्सप्रेस लुधियाना, धुरी व जाखल मार्गे परतीचा प्रवास करणार आहे. नांदेड ते जम्मू तावी एक्सप्रेस दहा मे रोजी जाखल, धुरी आणि लुधियाना मार्गे धावेल, अशी माहिती दक्षिण मध्य रेल्वे विभागाच्या नांदेड येथील जनसंपर्क विभागानं दिली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
आरटीई प्रवेश प्रक्रियेत नवीन नियमावलीनुसार करण्यात आलेला बदल हा दुर्बल आणि वंचित गटातील म्हणजेच अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, भटके विमुक्त समूह व इतर मागासवर्गीय या समूहातील बहुजन समाजाच्या संविधानिक आणि मूलभूत अधिकाराचं हनन करणारा असून ही नियमावली तात्काळ रद्द करण्यात यावी, तसंच या आदेशानुसार होत असलेली प्रवेश प्रक्रिया देखील रद्द करण्यात यावी, अशी मागणी भारत मुक्ती मोर्चाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत राज्याचे राज्यपाल यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Pune जिल्ह्यातल्या देवाची आळंदी इथं जाण्यासाठी आता प्रवाशांना थेट बस सेवा सुरू झाली आहे. वसमत आगाराची वसमत आळंदी ही बस आजपासून सुरू झाली आहे. वसमत आगार प्रमुख के व्ही कराळे यांनी सोमवारी वसमत परभणी सोनपेठ बीड पुणे मार्गे आळंदी बस सेवा सुरू केलेली आहे. ही बस वसमत येथून सकाळी सात वाजता सुटेल, तर आळंदी येथून सकाळी सात वाजता ही बस वसमतसाठी निघणार आहे. या बसचं सोनपेठच्या बसस्थानकामध्ये आज स्वागत करण्यात आलं. यावेळी बालाजी वांकर, शिवमल्हार वाघे, बालाजी पारसेवार, केदार बलसेटवार, वाहक एस पी ढवळे, प्रभारी वाहतूक नियंत्रक सोपान भिसे, सिद्धेश्वर गिरी, जीवन बसेट, कैलास पांपटवार, साजेद कुरेशी, शिवाजी कदम, बालासाहेब सोनवणे यांच्यासह प्रवाशांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीच्या जिल्हा रुग्णालयात संत शिरोमणी गुरु रविदास महाराज अन्नछत्राच्या वर्षपूर्ती सोहळ्यानिमित्त रविवारी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिराला जवळपास पन्नास रक्तदात्यांनी रक्तदान केलंय. या शिबिराचं उद्घाटन जिल्हा जिल्हा शल्यचिकित्सक जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी doctor Tejas Tambole, doctor Parmeshwar Salve, doctor Deepak Kubde, आयोजक रामकिशन साळवे, सुग्रीव ठोंबरे, भारत ठोंबरे, माणिक आसोरे, डॉक्टर आशा ठोंबरे, रामकिशन आसोरे, हरी गुरव, अमोल कांबळे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
परभणीतल्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी येथील सिजेंटा फाउंडेशन इंडिया पुणे आणि सिजेंटा इंडिया प्रायव्हेट लिमिटेड यांच्यामध्ये त्रिपक्षीय सामंजस्य करार कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आला आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामार्फत संचालक शिक्षण डॉक्टर उदय खोडके यांनी सामंजस्य करारावर स्वाक्षरी केली आहे. तर Syngenta foundation India limited Pune यांच्यामार्फत संचालक राजेंद्र जोग यांनी त्रिपक्षीय करारावर स्वाक्षरी केली आहे. याद्वारे ग्रामीण भागातील अल्पभूधारक शेतकरी व कृषी पदविकाधारक विद्यार्थी यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल घडून येतील अशी आशा कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी व्यक्त केली आहे. या सामंजस्य करारासाठी विद्यापीठाचे सहयोगी अधिष्ठाता डॉक्टर गजेंद्र लोंढे व सिजेंटा फाउंडेशन इंडियाचे विक्रम बोराडे यांनी विशेष पुढाकार घेतला.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
Rajarshi Shahu Maharaj ज्येष्ठ साहित्यिक व कलावंत यांना मानधन सन्मान योजना लाभार्थ्यांचं आधार प्रमाणिकीकरण म्हणजेच व्हेरिफिकेशन संदर्भात परभणीतल्या गंगा मंगल कार्यालयात चार व पाच मे रोजी दोन दिवस शिबिर आयोजित करण्यात आलं. राज्याच्या सांस्कृतिक कार्य संचालनालयाच्या वतीनं राबविल्या जाणाऱ्या राज्यातील मान्यवर वृद्ध साहित्यिक व कलावंतांना सरसकट पाच हजार रुपये मानधन ऑनलाईन पद्धतीनं अदा होत आहे. योजना प्रत्यक्ष लाभ हस्तांतरण डीबीटी मार्फत राबविण्यासाठी अनेक जुन्या लाभार्थ्यांची परिपूर्ण माहिती, उदाहरणार्थ आधार कार्ड, जन्मदिनांक, मोबाईल क्रमांक वगैरे संकलित करण्याचं काम सुरू आहे. सद्यस्थितीत एकूण चौतीस हजार सातशे चोवीस कलावंतांपैकी जवळपास वीस हजार लाभार्थ्यांचे आधार कार्ड माहिती संचालनालयाकडे उपलब्ध झालेले आहेत. उर्वरित चौदा हजार सातशे चोवीस लाभार्थ्यांचे आधार कार्ड व माहिती अद्यापपर्यंत उपलब्ध झालेली नाही. या पार्श्वभूमीवर या खात्याद्वारे आधार प्रमाणिकीकरणाचं काम सुरू करण्यात आलेलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, Parbhani.
पेरणीचा हंगाम जवळ येऊ लागला आहे. खरीप हंगामाच्या तयारीला शेतकरी वर्ग लागलेला असतानाच रासायनिक खताच्या किमती भडकल्या. या रासायनिक खताच्या किमती सरकारनं कमी कराव्यात अशी मागणी सेलू तालुका दबाव गटाच्या वतीनं आज राज्याच्या कृषी मंत्र्यांकडे तालुका महसूल प्रशासनाच्या माध्यमातून पाठवलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. आधीच सर्वदूर अपुरा पाऊस तर कधी अवकाळी पाऊस यानं शेतकरी व्यवसाय संकटात आला आहे. त्यामुळे शेतकरी हैराण झाला आहे. त्यात पुन्हा शेतमालाला भाव नाही, चोहोबाजूनी शेतकरी पिळून काढला जात आहे अशी खंत दबाव गटानं या निवेदनातून व्यक्त केली आहे. त्यात रासायनिक खतांच्या किमतीत विनाकारण भरमसाठ वाढ करण्यात आल्याची माहिती समाज माध्यमातून सातत्यानं समोर येऊ लागली आहे. ही दिसणारी भाववाढ अत्यंत अन्यायकारक आहे. शासनाला खत व औषधी कंपन्यांना शेती व्यवसाय बंद करायचा आहे काय अशी अवस्था निर्माण झाली असल्याचं मत या निवेदनातून व्यक्त करण्यात आलं आहे. खरीप हंगामापूर्वी ही भाववाढ तात्काळ रद्द करण्यात यावी, त्याचप्रमाणे पूर्वीच्याच दरात पुरेसा दर्जेदार खतं, बियाणे व औषधांचा पुरवठा करावा आणि बोगस पुरवठा करणाऱ्या कंपनी तसंच विक्रेते यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी अपेक्षा देखील या शिष्टमंडळाने व्यक्त केली आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.